काय या आता पटापट लाईव्ह. हाय, कोण आलं लाईव्ह मध्ये? चूल पेटवून राहिली मी. तर करा पटापट कमेंट सगळ्यांनी, लवकर लवकर कमेंट करा आणि कमेंट करून बोला प्लीज. करा पटापट कमेंट करा, कमेंट करून बोला आता सगळेजण. या पटापट लाईव्ह मध्ये. चला करा कमेंट. आता पाहू आता सगळ्यात पहिले कमेंट आजची कोणाची येते तर. चहा करू आपण. चहा बनवते मी. तर करा पटापट कमेंट करा यूट्यूब फॅमिली. झालं की नाही चहा पाणी? काय चालू आहे सगळ्यांचं? थांबा एक मिनिट हं. अंधार वाटून राहिला का जास्त? एक मिनिट.
असा जुगाड करावं लागते काही ना काही, तेव्हा जाऊन व्यवस्थित तुम्हाला लाईव्ह पण दिसते. कोण आलं? महेश. महेश काय म्हणले? केसू. नमस्कार जी, नमस्कार नमेश, नमस्कार नमस्कार. कसे आहे? मजेत आहात ना? कुठून आले लाईव्ह मध्ये? कमेंट करा प्लीज. नमस्कार म्हणतात महेश केशू म्हणतात नमस्कार जी, नमस्कार महेश दादा. कुठून आले लाईव्ह मध्ये? प्लीज कमेंट करत राहा सगळ्यांनी पटापट आणि कमेंट करून बोला प्लीज. चहा बनवून राहिली मी, या चहा प्यायला. काय म्हणाले? अकोलामधून आहे मी. आणि तुम्ही? तुम्ही अकोल्यामधून आहात का? मी निंबीमधून आहे, निंबीमधून बोलून राहिली. कोण आलं आणखी? माय क्यूट पी लेट का? लाईट गेली का? नाही, लाईट गेली नाही, लाईट गेलेली नाही आहे, लाईट आहे. पण इकडे हे आमची स्वयंपाक खोली आहे ना, सप्पर आहे, जशी चुलगिल पेटवा लागते ना इकडे. घरात जर चूल पेटवली तर सगळे कपडे पण काळे भोर होतात आणि धुपट पण एवढा दाटते ना घरामध्ये, धुपट सगळं होते, म्हणून मग इकडेच स्वयंपाक करावा लागते. आणि म्हटलं आता चला, म्हटलं स्वयंपाक करता करता तुमच्याबरोबर बोलू. काय म्हणाले आणखी? छान स्वयंपाक चालू आहे. <laughs> हो. लिंबी कोणती आहे? लिंबी नाही, निंबी, निंबी, निंबी कोणती आहे? लिंबी नाही हो दादा, निंबी आहे, निंबी मालोकार नाही, निंबी लाखनवाडा म्हटलं जाते. आता आमची निंबी लाखनवाडा म्हणून ओळखल्या जाते. ऐकलं का तुम्ही कधी कधीतरी गावाचं नाव आहे? अद्रक कुठे ठेवली गड्या? अय पनू, रोहन, बस झालं बाळा, आले ना आता? चला बस आता.
राहिलो का बाप्पा?
काय बाप्पा?
हिंडून राहिलो काय?
अरे हो गड्या, बड्डेत गेले होते आहे ना? बरं बरं, सॉरी हो.
अरे
चला करा. काय म्हणाले? लिंबी कोणती? लाईक देणे. हा, लाईक द्या बरं नक्की, खरंच सर्वांनी लाईक करा. आणि व्हिडिओ मस्त बनवता आपण. Thank you my cute baby. कोण आहे क्यूटवालं? Thank you. तुम्ही व्हिडिओ बघत असता का आमचे? एकले आहे. हां, एकले ना, तुमच्या अकोल्यापासून जवळच आहे तुमचं अकोला म्हणा का आमचं अकोला एकच झालं ना. अकोला MH 30च ना आहे ना तुमचं पण? एकलं आहे आणि खूप कॉमेडी असते. Thank you. असेच बघत राहा आणि व्हिडिओला लाईक कमेंट करत राहा. हो म्हणाले. हो काय रे भाऊ?
हो म्हणाले.
हा, बरोबर आहे, है ना? कारण की आमचं गाव जरी आता ग्रामीण भागात आहे म्हणा, आमचं गाव खेडगाव आहे, पण तरी पण तालुका जिल्हा आमचा पण अकोलाच आहे ना, मग आमचं पण अकोला म्हटलं जाते. बरं, व्यवस्थित दिसत आहे ना? लाईव्ह क्लिअर राहते ना? सध्या चालू आहे ना लाईव्ह क्लिअर? कारण की आमच्या गावामध्ये रेंज प्रॉब्लेम आहे, त्यामुळे लाईव्ह काही व्यवस्थित दिसत नसते, म्हणून म्हटलं. बाकी सगळ्यांनी कमेंट करा पटापट. बघा, हे दादा काय आहेत, महेश दादा आणि माय क्यूट, हे एक आहेत. हे असे दोघंजण लाईव्हमध्ये कमेंट करत आहेत. त्याबरोबर तुम्ही सगळ्यांनी कमेंट करत राहा. आमच्या कमेंटा पण वाचा आणि तुमच्या पण कमेंटा येऊ द्या, आमच्यापर्यंत पोहोचू द्या तुमचे काही प्रश्न असतील तर. बरोबर आहे की नाही दादा? अकोल्यामध्ये कुठं राहता तुम्ही? काय कामधंदा करता? नक्की कमेंट करून सांगा. काय ले का तुलाही नाही भेटू राहिली रे हे. कागद घे बरं. ते तुटलेला तो पट्टा आहे ना, तो दे बरं बा. करा, कमेंट करा. काय म्हणाले, काय मेनू बनवता? काय मेनू बनवता? काय बनवा बरं आता? रोजचंच टेन्शन आहे भाजीचं. काय बनवा मेनू, काय जेवण बनवावं, काय नाही. रोजचंच टेन्शन आहे. भाजी बनवावं तरी काय? सकाळ झाली की दिवस निघाला की टेन्शन, भाजी बनवावं तरी काय? संध्याकाळ असली की तेच टेन्शन, भाजी बनवावं तरी काय? आज तुम्हीच सांगा बरं, काय बनवायची भाजी तर. बघा, खूप सारे जण आहेत लाईव्हमध्ये, तर सगळ्यांनी पटापट कमेंट करा आणि भाजी काय बनवायची ते मला सांगा कमेंट करून. प्लीज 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 कमेंट करून सांगा की भाजी काय बनवू मी. मला टेन्शन आला, भाजी बनवायची तरी कायची, काय बनवावं म्हणून. काय रे बा? कायची वांग्याची भाजी? हा, वांगे आवडतात का? काय म्हणाले? हो तर सर्वांनाच आहे हो ताई टेन्शन. बरोबर आहे की नाही बरं? तुमचे काय म्हणाले? हजबंड खूप मस्त ॲक्टिंग करतात. हा, मग काय तर. <laughs> माझे हजबंड, तुम्ही म्हणतात तुमचे हजबंड खूप छान ॲक्टिंग करतात. हा, बरोबर आहे. माझे हजबंड पण खूप छान करतात ॲक्टिंग. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे माझे हजबंड ॲक्टिंग तर छान करतात, पण जो सपोर्ट असते ना नवऱ्याचा बायकोला, तो खूप छान आहे. ते सपोर्ट मनापासून करतात आणि त्यांना माहीत आहे की हिला काहीतरी वेगळंच करायचं आहे आणि काय करत आहे हे त्यांना ते माहीत आहे, तर त्यासाठी ते मनापासून सपोर्ट करतात मला. जसं की बघा ना, आता खेड्यागावामध्ये जर राहतो आम्ही, आता खेड्यागावामध्ये राहतो आणि ग्रामीण भागामध्ये लोकांची मनस्थिती थोडी वेगळी असते, बरोबर आहे ना? माणसांची मनस्थिती वेगळी राहते किंवा असं करायला नाही पाहिजे, तसं करायला नाही पाहिजे, तसं करायला नाही पाहिजे. पण माझ्या घरच्यांचं, माझ्या मिस्टरांचे, म्हणजे जाऊ दे आता, माझ्या नवऱ्याचं मत तसं नाही आहे. माझ्या नवऱ्याचं कसं आहे, आपण चांगलं करतो ना, आपल्या मनाला माहीत आहे आपण जे काय करतो ते चांगलं करतो आणि आपले विचार चांगले आहेत, काहीतरी वेगळं करून दाखवायचं आहे, तर ते मला फुल सपोर्ट करतात. आणि काय म्हणाल पुढे? छान. काय म्हणाल?
कशी?
तुमचं दोघांचं. हां, बरोबर आहे. पेटली का? अरे बाबा, अरे संडास.
टाळे वाजवा.
टाळ्या वाजवा कायले? चटका लागून राहिला पण माहीत आली. टाळ्या वाजवा. एक एक चटका देतो तुम्हाला, तुम्हाला टाळ्या वाजवायला लावतो मग.
नाही पण.
बस. चला, करा कमेंट. चला, कमेंट करत राहा सगळ्यांनी पटापट. महेश दादा, तुम्ही सांगितलं नाही हो, तुम्ही कुठून लाईव्हमध्ये, म्हणजे कुठं राहता अकोल्यामध्ये तर? आणि कोण आलं आणखी लाईव्हमध्ये? नाईस स्पीच. हां, नाईस स्पीच, thank you. आणि काय आहे, गोविंद लोडकरे, गोविंद दादा आले. गोविंद दादा कुठून आले लाईव्हमध्ये? कमेंट करून सांगा हो, तुम्ही लाईव्हमध्ये कुठून आले, तुमच्या गावाचं नाव सांगा कमेंट करून. कुठल्या जिल्ह्यामध्ये, तालुक्यामध्ये राहतात ते पण कमेंट करून सांगा प्लीज. कारण की बघा, आता लाईव्हमध्ये खूप सारे जण रोज येतात आणि त्यांच्या गावाचे नाव पण सांगतात कुठून लाईव्हमध्ये आले. तर कधी कधी काय होते ना, जसं की गावांचे नाव कुठं, कोणी परभणीकडचं असते, कोणी पंढरपूरची इकडचं असते, कोणी बारामती, म्हणजे म्हणून ते गावं कधी ऐकलेले नसतात, म्हणून म्हटलं. हा बघा, नाशिकवरून आले. गोविंद दादा म्हणतात की नाशिकवरून आले. तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. गोविंद दादा, झालं की नाही चहा पाणी? चहा पाणी झालं असेल तर कमेंट करून सांगा, नशीन झालं तरी कमेंट करून सांगा आणि सरळ माझ्या घरी या चहा प्यायला. <laughs> बघा, तुमचे भाषे पाहून राहिले असे. <laughs> मी उमरी साईट राहतो. हो का? उमरी साईट म्हणजे उमरी कोणची? मोठी उमरी, लहान उमरी? कारण की मी पण अकोल्यामध्येच राहत होती ना, तर मला माहीत आहे अकोल्यामधलं सर्वच.
काय म्हणाले? हो ताई, हो झालं ताई. झालं का चहा पाणी? बरं बरं. नाशिकमध्ये राहतात म्हणतात. छान वाटलं तुमच्याबरोबर बोलून. लाईव्हमध्ये आले तुम्ही तर. आणि तुम्ही माझ्या चॅनलवर आजच आले का याआधी पण तुम्ही माझ्या चॅनलवरील व्हिडिओ बघितले की नाही बघितले ते पण कमेंट करून सांगा. आणि तुम्ही सर्वांनीच कमेंट करून सांगा. बघा, आमच्या कमेंटा पण वाचा आणि तुमच्या कमेंटा पण आमच्यापर्यंत पोहोचू द्या. थांबा रे, ए बाबू हो. मोठी उमरी विवेकानंद स्कूल जवळ हो का? मोठी उमरीमध्ये विवेकानंद स्कूल जवळ असं का? मी पण मोठी उमरीमध्येच होती लग्नाच्या आधी राहायला आणि मोठी उमरीमध्ये शाळेमध्ये पण मी शिकलेली आहे. तर म्हणून विचारलं तुम्हाला, तुम्ही कुठं राहता?
आणखीन एक कोण नाही आणला? हा माझ्यासाठी आहे ना, त्यासाठी.
अय दादा, ग्लास दे रे बा. लय वेळची मले एक घंटापासून ताण लागेल आहे, तरी पाणी नाही पिली मी. सांग. अरे ते मी ते थोडं काम करत जाऊ नाही याच्यावरचं. काय म्हणाले? नाही ताई, आजच आलो. आजच आले ना? हां, बरोबर आहे. कारण की तुमची कमेंट म्हणजे लाईव्हमध्ये जे रोज येतात ना त्यांच्यामध्ये तुमची कमेंट मला कधी दिसली नाही हो दादा, म्हणून म्हटलं. बरं आले ना आज तुम्ही, छान वाटलं तुमच्याबरोबर बोलून. पण बघा, तुम्ही माझ्या चॅनलवरील व्हिडिओ बघितले नाही ना, तर सर्व व्हिडिओ बघा, शॉर्ट व्हिडिओ बघा, स्टोरी व्हिडिओ बनवलेले आहेत आम्ही खूप सारे. आधी मला कमेंट वाचू द्या. काय म्हणाले दादा? दादा तर व्हिडिओ बघतोय, सब केले आहे म्हणून तुमची लाईव्ह दिसते ना ताई. हो हो हो. असं काही नाही आहे की व्हिडिओ बघता आणि म्हणजे मला तसं म्हणायचं नाही आहे म्हणा तुम्हाला, पण उदाहरणार्थ सांगते मी की जसं की आपण सबस्क्राईब केलेलं जर नसलं ना तरी पण आपल्याला दुसऱ्यांचे लाईव्ह वगैरे दिसत असतात, लाईव्हमध्ये जाता येते. आणि काय म्हणाले गोविंद दादा? <clears throat> हां बघा, तुम्ही माझे शॉर्ट व्हिडिओ बघा. व्हिडिओ आवडले तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि जास्तच आवडले तर शेअर पण करा. आणि त्याचबरोबर बघा, मी खूप सारे स्टोरी व्हिडिओ पण लिहिलेले आहेत, मीच बनवलेले आहेत स्टोरी व्हिडिओ, तर ते तुम्ही बघा. तुम्हाला खरोखर 100% व्हिडिओ आवडतील आमचे. तर तुम्हाला व्हिडिओ आवडतील, मला फुल गॅरंटी आहे तुम्हाला व्हिडिओ आवडतील. सर्वांनी व्हिडिओ बघा. व्हिडिओ आवडले तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर करा आणि तुमच्या सहपरिवाराबरोबर बघा व्हिडिओ. कारण की आम्हाला खूप जणं म्हणतात, माझ्या माहेरचे झाले खूप सारे जणं म्हणतात की तुझे व्हिडिओ रोशनी, आम्ही तुझे व्हिडिओ ना टीव्हीवर बघत असतो सहपरिवाराबरोबर. तर सर्वांनी व्हिडिओ बघा, एन्जॉय करा. काय म्हणाले? अच्छा, हा, चला, शुभरात्री, बाय. हा, शुभरात्री, बाय. एवढ्या लवकर झोपता काय? करा करा, कमेंट करा. आणखी कोण आलं लाईव्ह मध्ये? अरे, मी ना अद्रक ठेवली होती ना रे. मग ते अद्रक काही दिसून नाही राहिली का? म्हटलं चहा टाकतो मी. दे रे बा, चाय चहा काही नाही दे रे बा. चला, करा कमेंट करा, कमेंट करा, कमेंट करा, कमेंट करा, पटापट कमेंट करा.
माया दोन नंबरले.
यूट्यूब फॅमिली. बोट काढा रे बाजून, बोटावर गरम चहा सांडीन ना.
दोन नंबरले माया.
हो.
दोन नंबर, तीन नंबर घे.
म्हणजे चहा एक कपात टाकल्याबरोबर डायरेक्ट पिऊ राहिला का गरम गरम एकदम?
आय.
थंडा नाही होऊ देत का बा? चला या चहा प्यायला, चुलीवरचा चहा, गरमागरम थंडीत चुलीवरचा चहा प्यायला या लवकर पटापट सगळेजण. लवकर लवकर येऊ या आणि चहा प्या. अय, काय करून राहिला रे तू?
वाफ नाही जाऊ देत, गरम करतो.
त्या चहात मुरमुरे खाऊ राहिला का? खाय बाप्पा, कसे लागतात तर. चला, करा कमेंट. कोण आला आता? एन्जॉय लाईफ, एन्जॉय लाईफ काय म्हणाले?
मला एवढे द्या.
आजीची. कोण आहे लाईव्ह मध्ये? काय म्हटलं तुम्ही? कमेंट करून परत सांगा, काय समजलं नाही.
मी काही ना काही
कमेंट करून सांगा दादा, तुमचं नाव काय? कोणाला लाईव्ह मध्ये या चहा घ्यायला सगळ्यांनी पटापट या चहा प्यायला. सांडीन ना रे?
नाही.
सांडीन ना रे बा?
नाही ना.
चला, करा कमेंट करा सगळेजण पटपट. करा मग कमेंट. कोण कोण लाईव्ह मध्ये आलं आणि नवीन नवीन कोण आलं, कमेंट करून सांगा सगळ्यांनी.
अंधार वाटू राहिला म्हणतो आपल्या घरात. अंधार तर वाटणारच म्हणा. असं केलं तरी दिसते का रे अंधार? कुठे आहे बॅटरी मग आता डोक्यावर?
खाली बांधून ठेवा लागते टिनाले खाली.
<laughs> टिनाले कोण आला आता? चाय पियायला तरी बोलवा राव. काय राव, तुम्हीच म्हणाले चला शुभरात्री बाय, असं असते का दादा? तुम्हीच म्हणाले की चला शुभरात्री बाय, मग आता बाय म्हटल्यावर काय म्हणाव? चहा प्यायला या. बरं या आता, आता या नक्की, आता चहा प्यायला या. चहा प्या, गरमागरम चहा आहे पहा. एकट्या एकट्या पिता? नाही नाही, मुलं आहेत ना, मुलांबरोबर पित आहे. बरं या चहा प्यायला पटापट. Okay sorry. <laughs> नाही नाही, सॉरीची काही गोष्ट नाही आहे. हं? हो का?
गुंगा आहे.
गुंगा आहे, गुंगा गुंगा. चला या लाईव्ह मध्ये सगळ्यांनी पटापट. यूट्यूब फॅमिली लवकर लवकर लाईव्ह मध्ये या आणि कमेंट करा सगळ्यांनी भरभर. जुळा लाईव्ह मध्ये. भात करेल भाजी पाहतो मग त्याच्यातून काहीतरी.
वरण.
वरण, वरण भात. अरे वरण भात करू का?
तो तिखट आलो.
वरण भात करू का?
वरण भात कर. वरण भात कर.
बरं.
रिअल मध्ये वरण भात कर.
लय गोड झाला का नाही चहा?
लय म्हणजे लय साखर जास्त पडले.
हो ना रे, साखर जास्त पडली. लाईव्ह घेता घेता.
अशी
लाईव्ह घेऊ राहिलो. अशी नाही पडली रे, टाकल्या गेली ती.
जास्त टाकली गेली म्हणजे हातात जास्त आली.
चला करा पटापट कमेंट. बाबू तर अरे बा, अरे गडी, त्या कोपरात मला तांदूळ दिले का जराशे. चला करा कमेंट करा कोण आहे लाईव्ह मध्ये. तो सुकेल असणार कोपर. ते बरे बरे बरे. काय करू राहिला रे पण हो?
या पटापट सगळेजण लाईव्ह मध्ये. हम्म?
बस काय एवढे? मम्मी, बस का काढू?
हा, बस बस, आण बा.
काढू का इकडे?
नाही नाही नाही, बस होती तेवढीच, आण मला तो.
चहा पिऊन घे कोणी.
अरे बा, नाही ते एक डब्बा दे आणखी.
देऊ का?
हो, दे एक डब्बा दे.
इथला कोणी खात नाही बघ. नाही, भातच करावं लागते हे की नाही, पोळी नाही मग करावंच लागेल.
हम्म.
म्हणलं मोठा करावा लागेल हे की नाही?
नाही रे, पोळ्या करतो ना. वरण भात पाहिजे म्हणतो ना. या चहा प्यायला. कोण आलं आता नवीन लाईव्ह मध्ये? या पटापट सगळेजण लाईव्ह मध्ये. लय गोड झालं रे पण. लाईव्ह मध्ये आले, लाईक करत जा, कमेंट करत जा पटपट. कमेंट आणि लाईक करणं हे जरुरी असते लाईव्ह मध्ये आल्यानंतर. लाईव्ह मध्ये येता तुम्ही सगळेजण, फक्त लाईव्ह पाहता.
मम्मी.
बदल दाखवू दे. हम्म? केला ना बा चहाचा कप तर असा उचलून बाजून ठेव. ठेव बरं याच्यावर गंजा ठेवून पाय बरं हे. ते सवय लागली तसंच खाल्लं की पडून जायचं मग. आता दोघं भाऊ अभ्यासाला बसले तुम्ही पहिले. दादा अभ्यास करू राहिले.
हो ना.
घे ते पाणी आहे, सांडू नको पाहिजे इकडे फोन पाडशील नाही तर. तिथं आहे ना गुण, गुंडातलंच घे ना बा. पाहिजे मोबाईल पाडशील नाही तर.
काय झालं रे? दाखव दे ते. दे बाळाला माझ्या. जमलं नाही का? अरे ह ठेव रे बा.
हा.
अरे पनू, रोहन, रोहन, घे रे बा, ये रे बा, ये रे बा.
आलो. Sorry, sorry.
बाळा, पैसे नाही पनू दादा, पैसे नाहीत ना आता. बरं बरं.
मम्मा, मम्मा.
घे ना बाळा, लक्ष.